श्री स्वामी समर्थ. खूप वेळेला काय होते की आपलीच आपल्याला ओळख पटत नाही. आपण कोण आहोत, आपली कर्तव्ये काय आहेत, ह्या विश्वात वावरताना विश्वसंवेदनेशी माझा नेमका सहभाग काय आहे, ह्या प्राप्त झालेल्या नरदेहाचे मी सार्थक नेमके कसे करायचे, स्वामी समर्थांचे चिंतन आणि स्मरण कसे करायचे हेच लक्षात येत नाही. कारण आपण सर्वजण देहबुद्धीने जगत असतो. शारीरिक सुखदुःखांना कवटाळून आपण आपले भावविश्व फुलवत राहतो. स्वामींच्या कृपेने हा सुंदर नरदेह प्राप्त झालेला आहे ही घटनाच खरे तर आपण विसरून जातो. म्हणून स्वामी स्मरणाच्या सुखाच्या वाटा आपण आपल्या आयुष्यात हरवून बसतो. स्वामींच्या साक्षीने त्यांच्याच नामस्मरणात आयुष्य संपन्न करायला हवे ह्याचे भान ज्या क्षणी येईल तो अत्यंत भाग्याचा दिवस समजावा. आपण कोण आहोत आणि ह्या एकूणच विश्व संवेदनेशी आपले नातेसंबंध नेमके काय आहेत याचे उत्तम भान फक्त स्वामी समर्थच देतात, हे तुम्ही कधी विसरू नका. नामस्मरणाच्या भक्तिवाटेवर आपली पावले पडू लागली की स्वामींचे दिव्य तेजस्वी स्वरूप आपण प्रत्यक्ष अनुभवू लागतो. थोडक्यात मी एवढेच म्हणेन की स्वामींचे स्वरूप जाणून घेऊन त्यांच्याच नामात गर्क व्हायला खरे तर दुसरा पर्याय नाही. नामस्मरणाचा एकदा का ध्यास लागला की आपली नाळ स्वामींशी आपोआप जुळते. स्वामींचा अंश माझ्यात नांदतो आहे हे भान एकदा का आले की स्वतःची स्वतःला ओळख होते आणि हा मानवी देह स्वामी कृपेने लाभला आहे याचे भान प्राप्त होते. तुम्हाला मी सत्य सांगते की स्वामींच्या सहवासाची एकच खूण म्हणजे त्यांचा अखंड जप. त्या जपात तुम्ही प्रथम तल्लीन व्हा. स्वामींच्या अस्तित्वाकडे मन केंद्रित करायचे तर त्यांची सगुणोपासना सर्वोत्तम. म्हणजे काय तर नित्य मठात जाणे, त्यांच्या पादुकांवर मस्तक ठेवणे, त्यांच्या नामात आपण विलीन होऊन जाणे आणि जितके जमेल तेवढे आणि जमेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन तिथल्या औदुंबराखाली नामस्मरण करणे. एवढे तुम्ही नीट केले तर स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि म्हणतील, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वर तुम्ही नित्य ऐकाल, नव्हे प्रत्यक्षात अनुभवाल.